नो, मी आज तुम्हाला एक नवीन रेसिपी शिकवते आहे. ती म्हणजे आपले जे रताळे असतात, आपण उपवासाला नेहमी वापरत असतो, त्या रताळ्यापासून पुरणाची पोळी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते आहे. प्रथम मी सर्व रताळे स्वच्छ धुवून घेतले अर्धा किलो आणि त्यानंतर त्यांना वाफवून घेतले आणि पुरणाच्या चाळणीने त्याचा लगदा तयार करून घेतला. बघा भगिनीनो, मी आता कढईमध्ये तो लगदा टाकलेला आहे. अर्धा किलो रताळे आहेत आणि त्याचा लगदा तयार करून मी आता 1.5 वाटी साखर घालत आहे त्यामध्ये. आता साखर घातल्यानंतर हा लगदा आपला पुरणाचा गोळा जसा होतो घट्ट तसा त्याप्रमाणे याला आपण हलवत राहायचं आणि याला साखर विरघळेपर्यंत करत असायचं. त्याआधी मी काय केलेलं आहे, वस्त्रगाळ करून कणिक मळून ठेवलेली आहे. अशी मऊसूत कणिक तयार केलेली आहे. बघा भगिनींनो, तुम्ही जर ही पुरणाची पोळी खाल तुम्हाला एवढी आवडेल की तुम्ही म्हणाल की आपण ही रेसिपी कधीच बघितलेली नाही आहे. इतकी सुंदर आणि स्वादिष्ट लागते. तसं जर पाहिलं तर रताळे हे तुरट असतात, त्याला काही चव नसते. आपण फक्त त्याचा वापर उपासालाच करत असतो, म्हणून त्याच्यापासून नवीन नवीन पदार्थ आपण तयार करायला शिकायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवत आहे. आता आपलं हे पुरण आता परतून झालेलं आहे. आपली साखर विरघळलेली आहे. आता हे गार झाल्यानंतर मी याला पोळी करायला घेते. आपलं हे पुरण आता गार झालेलं आहे आणि मी आता त्याची पोळी बनवत आहे. बघा किती सुंदर त्याची कणिक झालेली आहे आणि लगदाही सुंदर झालेला आहे. आता मी याची पोळी करते आणि तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर मी तुम्हाला माझी पुरणाची पोळी कशी असते ती सुद्धा दाखवणार आहे. कारण आतापर्यंत आपण खूप पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या, पण आज माझ्या हातची पुरणाची पोळी बघा तुम्ही, एवढी चविष्ट आणि छान आणि भारी लागेल. कारण खूप बारीक आणि पातळ असते म्हणून तिला चव जास्त असते. बघा ही रताळ्याच्या पोळीची तयारी माझी. बघा आता मी तव्यावरती टाकलेली पोळी आहे. आता तिला छान अशी खरपूस शेकायची. चांगली झाल्यानंतर तिला मग नंतर उलथवायची आणि मग तिला साजूक तूप लावायचं चांगलं. बघा मी आता तुम्हाला एक पुरणाची पोळी पण करून दाखवणार आहे.
बघा, तूप लावल्यानंतर तिला किती छान रंग आला. बघा कशी टम्म फुगते बघा. तुम्ही जर खाल्लं तर तुम्हाला असं वाटेल की आपण घडी घडीच करायची ही पुरणाची पोळी. झाली आपली पुरणाची पोळी तयार. बघा किती स्वादिष्ट पुरणाची पोळी करून दाखवते तुम्हाला. त्या बायानं लय मोठी कणिक घेतलेली, छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्यात भरपूर पुरण भरायचं आहे आणि पातळ पोळी लाटायची आहे. कडेकडेपर्यंत पोळीमध्ये पुरण गेलेलं आहे. बघा आता माझी पोळी. बघा, मी तुम्हाला एक सांगते, तुम्हाला जर साखर गूळ चालत नसला तर तुम्ही खजूर टाकूनही त्याचं पुरण करू शकता आणि ती पोळी खाऊ शकता. ती सुद्धा खूप स्वादिष्ट लागते. आणि विशेष म्हणजे मी याच्यामध्ये वेलदोडा पूड आणि जायफळची पूड पण घातलेली आहे, त्यामुळे जास्त चविष्ट लागते. बघा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते त्याला. बघा किती पातळ पोळी झालेली माझी तव्यावरची, खूप सुंदर पोळी झालेली आहे, लुसलुशीत मऊ मऊ आणि खायला सुद्धा एकदम स्वादिष्ट. बघा भगिनीनो, तुम्हाला जर माझ्या पोळ्या आवडल्या असतील तर कमेंट करा. बघा किती लुसलुशीत पोळी झालेली आहे. मी तुम्हाला खूप छान अशा रेसिपी दाखवणार आहे आमच्या ग्रामीण भागातल्या खानदेशच्या रेसिपी, आणि तुम्हाला मसाली भाज्या कशा बनवायच्या त्यासुद्धा मी दाखवणार आहे.